रशियाच्या उरल पर्वतांमध्ये घडलेली एक सत्य घटना. साधारणतः 1959 सालची ही गोष्ट. सोव्हिएत रशियाच्या उरल पर्वतरांगेमध्ये igor dyatlov नावाच्या एका अनुभवी गिर्यारोहकाच्या नेतृत्वाखाली 9 तरुण तरुणींचा एक गट एका साहसी मोहिमेवर निघाला होता. त्यांचा उद्देश होता ऑर्टोटेन नावाचा एक कठीण डोंगर सर करणं. ठरलेल्या वेळेत गट परत न आल्यानं शोध मोहीम सुरू झाली. 20 फेब्रुवारीला बचाव पथकाला dyatlov चा कॅम्प दिसला, पण जे दृश्य समोर आलं ते कुणाच्याही कल्पनेपलीकडचं होतं. त्यांचा तंबू आतून फाडलेला होता, जणू काही आतून पळण्यासाठी तो कापला गेला असावा. तंबूमध्ये त्यांचे बूट, स्वेटर, जेवण आणि इतर सर्व सामान व्यवस्थित होतं, पण माणसं नव्हती. तंबूतून 10-15 फूट बर्फापर्यंत दूर त्यांच्या पावलांचे ठसे उमटलेले होते, जे तंबूतून पायी चप्पलांशिवाय आणि काही ठिकाणी केवळ मोजांवर पळत गेल्याचं ते दिसत होतं.